जण बोलतात girlfriend दाखव, girlfriend दाखव, आणि आज ती वेळ आलेली आहे. मी आता चिपळूणला आलोय आणि मी girlfriend तुम्हाला दाखवतो. हां, तुम्ही लय बोलत असता मला girlfriend दाखव, girlfriend दाखव. बघू शकता चिपळूणचे हेवी ड्रायव्हर,
चिपळूण चिपळूणमध्ये फक्त नुसत्या मगरीच नाही, तर हे प- चिपळूणचे सगळे हे पण फिरतात बघा.
हेवी ड्रायव्हर पण आहेत.
हे बघा.
प्रथमेशच्या गावी आलोय,
हो, देवघरात.
देवघरात. मी मागासपासून देवारे बोलतोय काय. नमस्कार मित्रांनो, माझं नाव Nikhil sakpal. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा व्हिडिओचा थंबनेल बघितला असाल, पुन्हा एकदा चाललोय गावी. माझ्या नाही तर चिपळूण आणि गुहागरला चाललोय. पुन्हा एकदा नवीन गाणं गणपती बाप्पाचं कोरं करकरीत असं घेऊन येत आहे. सो बाहेरचं प्रोडक्शन आहे आणि खूप छान असं गाणं आहे. ते लवकरच दिसेल तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती. कुठल्या ते मी डिटेल सांगेन तुम्हाला पुढे पुढे. सो ब्लॉगला सुरुवात करतोय. शूटिंगसाठी निमित्ताने सगळेच आम्ही जातो आहे. सो वेगवेगळे आर्टिस्ट अनुभवायला मिळतील, बघायला मिळतील, सगळ्यांची ओळख होईल आणि काय काय आहेत जे जुने ओळखीचे आहेत. सो आत्ता सध्या मी आहे नेरूळला. आज दिवसभर पण गाण्याची थोडा मुंबईचा सीन शूट करायचा होता, तर झालेला आहे. आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. चा सकाळी मला वाटते पाच सहा वाजतीलच चिपळूणला जाईपर्यंत. परत सकाळी शूटला सुरुवात करायची आहे. आता निघतो इथनं. इकडं या साईडला गाडी आहे. चलो गायज.
मी गोरी दिसते का?
प्रथमेश, प्रथमेश हाय.
घरी जाऊन दादा एक राऊंड मारूया, काही राहिलंय का?
हाय.
भाऊ हाय, कसा आहे?
अजित, तुम्ही
मस्त, मजेत.
प्रथमेश आणि ह्याचा हो इंट्रोडक्शन उद्या करून देतो.
सोबत आहात, सगळं काही व्यवस्थित होईल.
झाहिद भाई हाय, नमस्कार.
येस सर, नमस्कार.
आपण आम्हाला हे घेऊन जाणार आहे. आणि इकडे गुहागरवाले काका, सगळे गुहागरचे आहेत.
कोकणी सगळे.
गुहागरचे ना तुम्ही? तुम्ही कुठले?
आम्ही मंडणगड.
हे पवार साखरी, तुम्ही मंडणगड, पवार साखरी, तुम्ही देवघर.
हम्म.
आतमध्ये काय अजून? हाय. हा सॉन्ग कशाला आलाय? हा एक सॉन्ग आहे.
काका
चला
हे लेट होते, आपण थोडंसं
चा नारळ
चला.
घाई करूया आता.
पुढ्या या पया या तुम्ही या
हा,
निखिलच्या डोक्यावर फोडा.
या.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
सगळं बसलेलं हाव आता. आणि आता इथनं निघताव चिपळूणला जायला. तर चाललं आता मेलं नऊ वाजता निघणार होतं वासाड, पण त्यांचं बारा वाजलं आणि निघसपर्यंत. म्हणजे आता सकाळी सहा वाजणार असं वाटतंय. म्हणजे उद्या कांदा पाय शूटिंगला आमचा असं वाटतंय. हे आता जॉईन झाली. तुझं नाव आणि तुझं?
रिद्धी. सलोनी.
सलोनी. नामी कापी आहे.
शुभ सकाळ मंडळी. सकाळी पाच वाजता आपण उतरलो चिपळूण येथे. आता सध्या कळंबस्ते गावात आहे आणि इकडे शुभम होमस्टे इथे फ्रेश वगैरे झालं.
ए राम राम मंडळी, नमस्कार.
ओळख करून देतो, प्रथमेशचा नवीन गाणं येतोय, म्हणजे प्रथमेशच्या गाण्यामध्ये मी आहे. बेसिकली गाणं थोडं रॅप टाईप आहे पण खूप छान आहे. सो आता शूटिंग होणार आहे. प्रथमेश सकपाळ, आपण सकपाळ, मी पण सकपाळ, भावकी समजा
सकपाळ बंधू भावकी आलेली आहे एकत्र आणि आता आम्ही गाण्याचं शूट करत आहोत.
हदलवा हो.
आदलवा.
दादा मंडणगडचे आम्हाला सुखरूप घेऊन आले. आजचा डी ओ पी आणि शुभम कसा आहेस?
हा नमस्कार.
खूप छान आहे होमस्टे. तर तुम्ही चिपळूणला वगैरे आलात तर ह्या होमस्टेला नक्की व्हिजिट करा आणि राहून खूप म्हणजे मुंबई गोवा हायवेपासून जवळ आहे.
हो.
दुसरं म्हणजे जे का मालवण साईडला किंवा ज्यांना गोवाला वगैरे जायचं आणि मध्ये स्टे आहेत तिकडे खूप जण राहून गे जातात. म्हणजे मिडल आहे ना त्याच्यासाठी ना.
हो.
सो किती जणांची कॅपॅसिटी आहे तरी?
एक पस्तीस माणसं टोटल राहू शकतात.
अच्छा, कळंबस्ते गावातच आहे ना?
सात बेडरूम्स आहेत आपले. हो, कळंबस.
ओके. आणि हा रोह्याचा ड्रोनवाला, सगळे वेगवेगळे आहेत, सगळे वेगवेगळे आहेत.
कुठे गेला टोटोपला?
तू कुठला आहे?
मी रत्नागिरीचा.
रत्नागिरीचा. रत्नागिरीचा
शुभम. नाटे शुभम कामतेकर.
शुभम आमटेकर. ते शुभम होमस्टेला बरे मस्त असं स्वागत झालेलं आहे. आपला शुभम आहे इथे. आणि आता म्हणजे आता किती महिने झाले?
एक सहा महिने झाले.
सहा महिने झाले ना. मग मस्त अशी प्रॉपर्टी आहे आणि अजून सुद्धा बरेच असे अपडेट करत आहे या प्रॉपर्टीमध्ये. काकी दापोलीचे आहेत आणि ह्यांना सरांना सुद्धा भेटून खूप छान वाटलं. Thank you so much हा पाहुणचार केल्याबद्दल. जेवण खूप छान आहे. मी नाश्ता केला घरगुतीच आणि घरगुती चव, चहा खूप सुंदर होती. नाश्ता करून आता ॲक्च्युली शूटिंगसाठी जायचं पुढे, नाही तर पुन्हा येणार जेवायला वगैरे. आपला छोटा सबस्क्रायबर आहे इकडं. काय नाव तुझं?
प्रमोद भोसले.
के कितीला आहेस?
पाचवीला.
जातो शाळेत?
हां.
व्हिडिओ बघतोस?
हो.
नक्की
हो, फॉलो पण केलं आहे.
फॉलो केलंस?
हां.
Okay, thank you.
Welcome.
Thank you.
Hi.
Hi makeup artist, कशी आहेस?
मस्त, तू कसा आहेस?
मस्त मस्त. काय म्हणते बाकी?
बाकी काय नाही.
चाललंय ना?
हो.
मेकअपचं काय चाललंय सध्या?
मेकअपचे सध्या बुकिंग चालले आहेत.
वेडिंगच्या?
वेडिंगच्या.
कोणाचं मग चिपळूणच्या परिसरात असेल तर नक्कीच पूजाला सांगा.
हो हो.
Pooja makeup artist zero seven.
हो, zero seven.
तर सध्या आहे चिपळूण पेठ आपला. आठवतंय दोन हजार बावीस दोन हजार एकवीस पूर आलेला इकडे आणि इकडे आलेलो पेटमापच्या साईडला, म्हणजे पूर्ण इकडं भरलेलं चिखल सगळंच वाट लागलेली. इथे एक शूट आहे, आता मेकअप झालेला आहे आणि शूट चालू होत आहे. शूटचं काय दाखवणार नाही, पण बाकीचा वातावरण दाखव. शूटचं दाखवलं तर काय तुम्ही शूटिंगमध्ये बघाल. बाय the way, ह्या गाण्याची बायको आहे माझी.
हा माझा नवरा.
आणि किती बायका बदलतो मी, प्रत्येक गाण्यात बायको बदलतो मी. सो असू दे, पण खऱ्या आयुष्याची बायको लवकरच येईल, लवकरच येईल.
भेटेल लवकरच.
सो बोलताना मला लाज वाटते, असं नाही आहे काय. तर लग्नाला तर वय झालं, पण झालं पैसाच नाही माझ्याकडं, काय करणार तो. पैसा कमवायचा आता सुरुवात केले, लवकरच लग्न करेन आणि तुमच्यापर्यंत बायको आणेन. बाय the way, Vashishti नदी जी दाभोळच्या खाडीला जाऊन मिळते आणि जो मगरी असतात इकडं, आणि माहिती आहे मागे गेल्याच्या गेल्या पूर आलेला चिपळूणला, तळीला मोठं संकट आलेलं, खूप वाईट दुःखद घटना आलेली. तर आम्ही आलेलो इकडे पूरग्रस्तांना मदत वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायला. आणि हा पूर्ण भरतो. हा इकडे पेटमाप आहे, ह्या साईडला पण आलेलो आम्ही. पूर्ण खूप म्हणजे खूप वाईट अवस्था होती त्यावेळेस. आणि हा आता नदीचं पाणी थंड शांत वाटतंय तुम्हाला, पण हा शांत नाही पाणी, एवढा भारी येतो नदीचं पाणी, काय थंड. बाकी हा बी टी एसला इथला चिपळूणचा आहे. हॅलो, तो बी टी एस माझी काढतोय. हॅलो, टेम्पो आलेला आहे. ॲक्सिडेंट सीन नाही आहे, काहीतरी वेगळा आहे असं. पण गावी आलोय, ब्लॉग कमी येतात म्हणून बोललो आज ब्लॉग करतो, आई शपथ ब्लॉग करतो. गोरा वाटतोय ना मी. दर महिन्याला माझा लुक चेंज असतो, असो काही ना काही नवीन करण्याचा प्रयत्न असतो. पण चिपळूणकर जल्ला जो आलाय तुमच्याकडं खतलं व्हायला. बघू शकता चिपळूणचे हेवी ड्रायव्हर,
चिपळूण चिपळूण मध्ये फक्त नुसत्या मगरीच नाही, तर हे प- चिपळूणचे सगळे हे पण फिरतात बघा.
हेवी ड्रायव्हर पण आहेत.
हे बघा.
आता टेक चालू होतोय आमचा. त्यांना बोलतात girlfriend दाखव, girlfriend दाखव, आणि आज ती वेळ आलेली आहे. मी आता चिपळूणला आलोय आणि मी girlfriend तुम्हाला दाखवतो. हा तुम्ही लय बोलत असता मला girlfriend दाखव, girlfriend दाखव. कशी आहे? गोंडस आहे ना? बोलत नसली तरी ती माझ्या ह्याच्यात आहे, म्हणजे माझ्या हुकमाच्या बाहेर कधी जात नाही. किती गोंडस आहे बघा, लाजते बघा कशी.
निखिल त्याला मुंग्या आल्यात
हा अरे एवढी गोड आहे, तिला मुंग्या येणारच.
आणि तिची मान खाली घालून काय
अरे ती लाजते सगळ्यांसमोर. माझी girlfriend काय ती सग सभ्य आहे यार.
तिला हाय नाही, तिला हाय करायला सांग.
नाही करणार ती,
हाय कर. ए उठ उठ,
नाही करणार तरी तिला नको ते चाक लागल, नजर लागल तिला.
ए उठ.
यार माझी girlfriend सगळ्यांसमोर नाही ती बोलत, लाजते ती. मुंगे आल्यात म्हणजे काय, ती बोलते मुंगे आल्यात. एवढी गोड आहे तर तिला मुंगे येणारच ना. ती ताई गेली माझी girlfriend बघायला. कशी आहे?
तुझ्या तुझ्यासारखी.
कशी आहे? मस्त आहे.
तर दुपारचं जेवण असं बाहेर आहे. मागे बघा खाडी आहे आणि खाडीच्या बाजूला नदीच्या काठी
नदीकाठी बसलोय. नदीच्या काठी.
व्हेज बिर्याणी आहे, खायची आहे त्या मंडळी खायला. आता आम्ही चाललो गुहागरला.
मी लायक. योगेश भाई, हा नाही ना आपण घेतला.
देवघरला.
मग देवघर गुहागरलाच येतं, समजलं ना?
तुला म्हणलं चालत आपण एक जवळच घेऊया.
नदी भारी आहे.
ट्रेन इथनं समोर जाते. ट्रेन तिथून गेली.
गाडीत लागलेली म्हणजे झोप. आता आलोय गुहागरला. समोर बघा मस्त असा सहाण आहे देवाची, पालखी ठेवण्याचं ठिकाण. भारी आहे ना, जुनी सहाण आहे. इथं आता शूटिंग करायचे. प्रथमेशचं गाव आहे देवारे. प्रथमेशच्या गावी आलोय
हो, देवघरात.
देवघरात. मी मागासपासून देवारे बोलतोय, काय तो कुठली वाडी?
ही आहे आपली उगवतवाडी.
उगवतवाडी. सो देवघरात आलेलो आहे. लई शांत शांत आहे रे गावी आलो की असं भारी वाटतं. आणि घरं पण सगळी बंदच आहेत. प्रथमेशच्या घरी जाऊया. मोठं आहे रे घर. प्रथमेशच्या घरी आलोय. चलो तू तू टॅरेसवर तुला दिलंय का राहायला?
हो येस, चाललं आता.
सकपाळ. हो हो हे बघ खत्री रे. आता इकडे शूट करतायत. वाडीत आलो इकडच्या कोणत्या तरी. तिकडे बघा भात मस्त पसावला आता. हा घर बघ असा जुना आहे तो. जुना म्हणजे समोर अंगण आणि बघा पडवी आणि असे हे दिलेले आहेत, बाऱ्या दिलेले आहेत. खत्री अशी जुनी घरं ना कमी पाहायला मिळते आता. गणपतीचं आगमन दाखवतात. शूटिंगला बाबा वगैरे आलेत. हाऊस पाहिजे, दुसरा काय नाही.
त्यांना ते टोपे असेल तर द्यायचे ना.
हे बघ.
या काय गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मंडळी, आजचा पॅकअप झालेला आहे. आज काय जो खदलवलेला नाही जो गणपती बाप्पा. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, सगळे घरी जातो.
नॅचरल ऍक्टिंग भारी करते.
हा
हा, कॅमेरा होते.
कॅमेरा समोर तिचं वेगळंच चालू असतं.
चलो, झाला पॅकअप.
चला, आजचा पॅकअप झालेला आहे मंडळींनो.
हा,
आता घरी जायचं, आराम करायचा, उद्या त्याच जोशामध्ये पुन्हा सुरुवात करायची.
सकाळचा कॉल टाइम काय?
सकाळचा कॉल टाइम साडेसहा.
येस.
लक्षात ठेव.
हां, खरंच एवढं लवकरच ठेव.
हा,
हा, तेव्हा आपण साडेसातला निघू, मागे पुढे होऊन
निघून आहे साडेसातला शिफ्ट डे बाबा,
करायचं.
ही मंडळी आता
आणि हा, बाय the
बाप्पा रोल साडेसात.
ही पाहिजे आणि अजून ऍड करता येतं.
वे, पालशेतची टीम सेटअपला.
पाच.
हा, जाऊया रात्री.
ओके, उद्या पालशेतला जाणार आहे. तोपर्यंत ही व्हिडिओ इथंच थांबवतोय. मजा आली आज, गाव पूर्ण फिरलो, चिपळूण फिरलो. जास्त काही शूटमध्ये दाखवता आलं नाही, पण मजा मस्ती गावाला आलोय तर चाललं. आता गणपती ते येतीलच लवकर. गणपतीचा प्रोजेक्ट हा सुद्धा लय भारी आहे. सो लवकरच चॅनल कुठला काय तो मेन्शन करेनच तुम्हाला. आणि <clears throat> नवीनसुद्धा गाणं बघा. सो आत्ता सध्या देवघरात आहे, गाव खूप छान आहे. सो थोडासाच फिरलो आहे पण मस्त वाटते निसर्ग, आजूबाजूला शेती आहे, त्यातमध्ये घरं, लय भारी. आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण असं कुठलं तर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा बाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.